नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दूध उत्पादक शेतकरी पुत्र Atul Shitole. आपल्या खूप शेतकरी बांधवांचा प्रश्न होता की दादा, तुमच्या गोट्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे चालतं? तुम्ही 2 गायांपासून सुरुवात केली ती, आता 70 ते 80 गायांचा गोठा आहे, त्याचं वेळापत्रक कशा प्रकारे चालतं, त्याचं मॅनेजमेंट कशा प्रकारे चालतं, त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, त्यासाठी आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला काय अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून प्रामाणिकपणाने पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. मित्रांनो, 2014 साली एक शेतीला जोडधंदा म्हणून, शेतीमध्ये किती परवडतं हे तुम्हाला पण माहिती आहे, शेतीला जोडधंदा म्हणून 2014 साली आपण या दुग्ध व्यवसायाची सुरुवात केली. सुरुवातीला घरच्याच 2 गाया होत्या, मग 2 गाया होत्या, नंतर 6 महिन्यानंतर परत अजून 2 गाया घेतल्या, नंतर असा टप्पा टप्पा 2चे 10 केले, 10च्या 20 गेल्या, 20च्या 40 केल्या. तर आता गोठ्यामध्ये सर्व छोटी मोठी जनावरं मिळून 70 ते 80 गायांचा आपला गोठा आहे. मित्रांनो, सकाळी 3:30 वाजल्यापासून टाईम चालू होतो तर रात्रीच्या साधारणतः 7 वाजेपर्यंत आपल्या गोठ्याचा दिनक्रम चालतो. आता तुम्ही म्हणसाल की पूर्ण वेळ एक 12-12 तास, 14-14 तास तुम्ही काम करता का? तसं नाही मित्रांनो. या सकाळी 3:30 वाजल्यापासून तर संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत ॲव्हरेज जर विचार केला तर गोठ्यामध्ये फक्त 6 तास आम्ही गोठ्यामध्ये असतो. म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीत काम करत असाल तर तिथं 8 तासाची ड्युटी असते, 12 तासाची ड्युटी असते, पण आपण आपल्या गोठ्यामध्ये फक्त 6 तास काम करतोय. तर कसं मित्रांनो, 3:30-4 वाजता एक ॲव्हरेज 3:30 वाजता उठल्यानंतर अर्धा तास गोठ्याची साफसफाई केली जाते, गायांना चारा टाकला जातो आणि डॉट 4 वाजता आपण धारा काढायला सुरुवात करतो. कारण 70 गायांच्या धारा काढणं इतक्या गोष्टी सोपी गोष्ट नाही, त्यामुळं हाताने तर धारा काढणं शक्य नाही, आपण मशीनचा वापर करतो. त्यामुळं कसं आहे मित्रांनो, 4 वाजता आपण डॉट धारा काढायला सुरुवात करतो. 3:30 ते 4 वाजेपर्यंत आंबवण टाकतो, जी शेण असतं ते शेण ओढून घेतो. मुक्त संचार गोठ्यामध्ये तिकडं गाया सोडल्या असतात, त्या बंदिस्त गोठ्यामध्ये आपण मिल्किंग पार्लरमध्ये आणून ठेवतो. नंतर त्यानंतर मित्रांनो, 4 वाजता सुरुवात झाल्यानंतर धारा काढायला 4 ते 5 वाजेपर्यंत आपण सगळ्या गायांच्या धारा काढतो. आणि 5 वाजता आपण दूध काढायच्या आधी जो खुराक टाकला असतो, नंतर धारा काढून झाल्यानंतर आपण परत खाद्य टाकतोय. त्या खाद्यामध्ये मका, कडवळ, नेपियर, ऊसाचं वाढ या सगळ्या गोष्टींची एकत्रित कुट्टी करतो. त्यामध्ये कडबासुद्धा टाकतो, म्हणजे कोरडा चारा म्हणून आपण कडबासुद्धा टाकतो. या सगळ्या गोष्टींची एकत्रित कुट्टी करतो. प्रत्येक गाईला एक साधारणतः दुधाच्या क्षमतेनुसार ॲव्हरेज 10 किलो ओला चारा आणि 5 किलो सुका चारा या बरोबर अंदाजावर तुम्हाला इकडं नंतरून टब भरून प्रत्येक गायला आपण टाकतो. हे कामकाज साधारणतः तुम्हाला सांगतो 3.5 ते 4 खुराक, नंतर 4 ते 5 गायांच्या धारा, 5 ते 6 वाजेपर्यंत गायांना खायला टाकतोय. 6 वाजल्यानंतर पुन्हा गायांची गोठ्याची थोडीशी साफसफाई केली जाते. 6:30 वाजेपर्यंत ज्या बंदिस्त गोठ्यामधल्या गाया असतात त्या आपण मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडून देतो. माझ्या पाठीमागे तिकडे पाहू शकता हा मुक्त संचार गोठा, इकडं या साईडला आहे हा बंदिस्त गोठा, त्या गोठ्यामध्ये गाया सोडून देतो. म्हणजे कसं होतं मित्रांनो, धारा काढल्यानंतर खाद्य टाकल्यानंतर त्याचा फायदा सांगतो. कारण आपल्याला जर एखादी गोष्ट पाहिजे असतील तर आपण ते काम पटकन उरकून घेतो. म्हणजे कसं खायला मिळणारे या आशाने काय करतात गाया पाना वगैरे काही चोरत नाही, पटपट पटपट धार देतात, लाता वगैरे काय मारत नाही. नंतर मग त्यांना भूक लागलेली असती, खाण्याची ओढ निर्माण झालेली असती. त्यामुळे शक्यतो तुम्ही जर खुराक खाद्य देत असाल, खुराक गायांना धार काढायच्या आधी द्या आणि जो खाद्य आहे म्हणजे चारा आहे, हिरवा वाळा चारा, तो धार काढल्यानंतर द्या. आज माझा वैयक्तिक अनुभव आहे. नंतर मित्रांनो 3:30 ते 6:30 पर्यंत हा दिनक्रम होतोय. 3:30 6 वाजल्यानंतर 6:30 ते संध्याकाळच्या परत 4 वाजेपर्यंत गोठ्यामध्ये कोणीही आदमी जात नाही. ज्या गाया भरवायच्या असेल त्यावेळेस एखाद्या वेळेस चुकून जर डॉक्टर वगैरे आला त्यावेळेसच आम्ही गोठ्यामध्ये प्रवेश करतो. उर्वरित काळ म्हणजे 6:30 ते 4 वाजेपर्यंत, दुपारच्या 4 वाजेपर्यंत आपण गोठ्यामध्ये पाऊलसुद्धा ठेवत नाही. कारण सगळ्या गोष्टी गाया मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडलेल्या असतात. त्यांच्या त्या आरामशीर त्यांना पाण्याचे हाळ केलेले, त्या हाळामध्ये पोटभर पाणी पितात. त्यानंतर त्यांना आराम करायचे तर आरामशीर मुक्त संचार गोठ्यामध्ये आराम करतात. कारण त्या साईडला पाहू शकता तुम्ही झाडं लावलेली आहे, हिरव्या मॅटी टाकलेल्या आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं गायांना कोणत्याही प्रकारचा हालचाल होत नाही. गायांची काही गाया HF गाया असल्यामुळे त्यांची शिंगसुद्धा बुराळलेत, त्यासुद्धा गाया एकमेकांना मारत नाही. सगळा शांत वातावरण 4 वाजेपर्यंत गाया असतात. नंतरून दुपारचे 4 वाजल्यानंतर आपण काय करतोय, सेम अर्धा तास पूर्ण साफसफाई करून घ्यायची. ज्या मुक्त संचार गोठ्यामध्ये गाया सोडल्या त्या बंदिस्त गोठ्यामध्ये आणायच्या, त्यांना आणायची सुद्धा गरज पडत नाही मित्रांनो. त्यांचा जो टाइम झाल्यानंतर आपोआप ओळीनी गाया त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन थांबतात. हे या गोठ्यांचं आहे, कारण प्रत्येक त्यांची त्यांची जागा फिक्स आहे, कोणती गाय दुसऱ्याच्या जागेवर जात नाही. मग गेल्यानंतर फक्त आपल्या इकडं ही चराट आहे, हो का, ही चराट आहे, फक्त त्यांना आपलं बांधून ठेवायचं, एवढंच काम आपण करतो. मग 4:30 वाजल्यानंतर थोडंसं खुराक वगैरे टाकून करेक्ट 4:45 वाजता आपण धाराला चालू करतो. 4:45 ते साधारणतः 5:45 6:30 6 वाजेपर्यंत परत 1 ते 1.5 तास आपण धारा काढतो.
त्या धारा काढल्यानंतर 6 ते 6:30 7 वाजेपर्यंत जे पुन्हा आपण कुट्टी केलेली असते ती गुरांना कुट्टी टाकतो आणि 7 वाजे संध्याकाळी 7 वाजल्यानंतर परत आपण गाया त्या या गोठ्यामध्ये सोडून देतो, मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडून देतो. अशा प्रकारे मित्रांनो आपला हा दैनंदिन दिनक्रम असतो. आता त्याचं म्हणतात की तुम्ही मॅनेजमेंट कशा प्रकारे करता. मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये 2 कामगार काम करतात, त्याच्याबरोबर मीही काम करतो, माझा भाऊ काम करतो, माझी आई काम करते. पण सगळी लोक सगळ्या वेळेस काम करत नाही. ज्यावेळेस गरज पडेल 2 आपल्याकडं कामगार आहे, त्यांना साधारणतः आपण 15 ते 20 हजार रुपयाचं पेमेंट आहे. ते त्यांच्या मनाने धारा काढतात आणि कुट्टी टाकतात. त्यामधला एक जण येतो फक्त आपल्या शेतामध्ये जो चारा आहे नेपियर वगैरे तो घेऊन येतो. कारण ते 2 गाया 2 गडी कामगार 70 गाया आरामशीर सांभाळू शकतात. कारण त्यांना कसं आहे, सगळ्या गोष्टीचा आपण आयत्या केल्या. आता या साईडला पाहू शकता तुम्ही, गोठ्यामध्ये जे कामगार काम करतात, आता 3-3 4-4 वर्षापासून आपल्या गोठ्यामध्ये बह्ये काम करतात, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. कारण कसं आहे, खायला टाकताना बरोबर हा मध्ये स्पेस ठेवलेला आहे, म्हणजे मागून खायला वगैरे काय टाकायची गरज पडत नाही. त्यामुळे समोरच्या साईडने आपण खायला टाकतोय. नंतर मुक्त संचार गोठा केलेला आहे, त्या बाजूला पाहू शकता मुक्त संचार गोठा. इथं या बाजूला मित्रांनो पाहू शकता मुक्त संचार गोठा. त्या मुक्त संचार गोठ्यामध्ये सगळ्या गाया अशा बसलेल्या आहे बघा, काही गाया सावलीला बसलेल्या आहे या मुक्त संचार गोठा. त्या बाजूला पाहू शकता मित्रांनो पाण्यासाठी हाळ केलेला आहे. म्हणजे ज्या वेळेस गायांना वाटतंय त्यावेळेस गाया पाणी पडतात, पाणी पितात. म्हणजे कसं आहे मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये जे कामगार काम करतात त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. मग त्यांना चांगल्या प्रकारची कुट्टी दिली की जी कुट्टी 15 ते 20 मिनिटांमध्ये साधारणतः सगळ्या गायांची 1 टनापर्यंत कुट्टी होते. अशा प्रकारची कुट्टी मशीन घेऊन दिलेले आणि त्या कुट्टी मशीनचा मेंटेनन्सचं वेळापत्रक आपण तयार केलेलं आहे. म्हणजे कुट्टी मशीनचा मेंटेनन्स कधी करावा, मेंटेनन्स होण्यासाठी मग मिल्किंग मशीनचा मेंटेनन्स कसा करावा, त्यामध्ये कोणता दुरुस्त झाल्यानंतर त्याची सुधारणा कशा प्रकारे करावी, ह्या सगळ्या प्रकारचं नियोजनातच येते. म्हणजे एक प्रकारचा आपण गोठा चालवतोय, दुग्ध व्यवसाय करायचा म्हणून करायचा, या गोष्टी कधीच डोक्यात ठेवू नका. त्याच्यामध्ये काहीतरी सातत्याने नवनवीन गोष्टी करत चला. म्हणजे काहीतरी आपण सिस्टीम इम्प्लिमेंट करणं, कामगारांना त्रास होणार नाही अशा गोष्टी करणं, नंतर त्यांना सुखसुविधा पुरवणं, त्यामुळं कामगार टिकू नये. आता खूप लोकांचा प्रश्न होता की कामगार टिकत नाही, कामगार टिकत नाही. मित्रांनो, त्यांना जर चांगलं हे केलं, आपण चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा पुरवल्या तर त्यांना हे नाही. त्यांना आम्ही हँड ग्लोव्ज, म्हणजे कोणत्याही गोट्यामध्ये हँड ग्लोव्ज, शूज वगैरे दिले जात नाही, पण मी माझ्या गोट्यामध्ये जो कामगार काम करतो त्याला हँड ग्लोव्ज आणि शूज देतोय, कारण त्याची सुरक्षा, त्याच्या आरोग्याची काळजी घेणे हे आपली कर्तव्य आहे. मित्रांनो, हे मॅनेजमेंट करत असताना आपण साधारणतः 2 गायांपासून 70 गायांपर्यंत पोहोचलेलं आहे. आपल्याला खूप मोठा प्रवास करायचे, पण या प्रवासामध्ये काही चढ उतार येतात, त्यावरही व्हिडिओ बनवणारे चढ उतार येतात. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन गोष्टी, नवनवीन गोष्टींची माहिती या विषयावर मिळू शकते. धन्यवाद.